मनसे अध्यक्ष राज विदर्भ दौऱ्यावर, स्थानिक पदाधिकाऱ्यांशी करणार चर्चा. विधानसभेसाठी मनसेची रणनीती. जम्मू काश्मीरमधील पुंछ परिसरामध्ये भूकंपाचे धक्के. भूकंपाचे 4.9 रिश्टर स्केलचे धक्के, कोणतीही हानी नाही. जरांगेंचा भंपकपणा उघड झालाय. दरेकरांनी जरांगेंची खरडपट्टीच काढली. वाद टाळण्यासाठी अजित पवारांची क्लुप्ती. नवाबऐवजी सना मलिकला उमेदवारी मिळण्याची शक्यता. राष्ट्रवादीच्या प्रवक्तापदी सना मलिक. महाराष्ट्र काँग्रेसचा आमदार महायुतीत. जनसन्मान यात्रेत खुलेआम वावरले आमदार झिशान सिद्दीकी. अजित पवार म्हणतात आमचा झिशान. नवाब मलिक अडकले महायुतीच्या घशात. जनसन्मान यात्रेतून मलिकांचा महायुतीत चंचू प्रवेश. रामदास कदमांनी महायुतीत वाजवले फटाके. फडणवीस कदमांची मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणार. मराठ्यांना द्यायला मवियाकडे उत्तर नाही. खासदार सुळेंना मराठ्यांचा पुन्हा घेराव. फडणवीस आणि शिंदेंनी जरांगेंना फटकारले. जरांगेंच्या दाव्याला मिळूनच दोघांनी झिडकारलं. गेले झिरवाळ कुणीकडे? राष्ट्रवादीच्या आमदाराचा फोटो दिसला राशपच्या कार्यक्रमात. पंतप्रधान मोदी पोलंड आणि युक्रेन दौऱ्यावर. पोलंडला जाणारे मोदी भारताचे चौथे पंतप्रधान. तब्बल 45 वर्षांनंतर भारतीय पंतप्रधान पोलंडमध्ये.